राज्यात लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय आणि अशात सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलंय ते बारामतीच्या लोकसभेनं. बारामतीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा सामना पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे याच पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहे, तर अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा आहे. नणंद विरुद्ध भावजय असा हा सामना असल्यानं सगळ्यांचंच लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघावर आहे. पण या दरम्यान बारामती तालुक्यातील कराडीमध्ये लावलेल्या सुनेत्रा पवार यांच्या बॅनरवर अज्ञातांनी शाईफेक केल्याची घटना समोर आली. भावी खासदार अशा आशयाचा एका बॅनर कराडी या गावामध्ये लावण्यात आला होता. या बॅनरवर अज्ञात व्यक्तीनं शाई टाकली. ही बाब ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर ग्रामस्थांच्या मदतीनं पोलिसांनी हा बॅनर खाली उतरवल्याचं समजतंय. दरम्यान हा नेमका प्रकार कशातून घडला असावा याचा पोलीस सध्या शोध घेत आहेत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार या राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवार असू शकतात. त्यामुळेच कोणी राजकीय आकसापोटी हे कृत्य केले असावे का याचा तपास सध्या पोलीस घेत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.